रज तम सत्व आहे ज्याच्या अंगी. रज तम सत्व आहे ज्याच्या अंगी. आहे ज्याच्या अंगी. आहे ज्याच्या अंगी. रज तम सत्व आहे ज्याच्या अंगी. रज तम सत्व आहे ज्याच्या अंगी. मायाच्या गुणा जगी वाया गेला वाया गेला, याच्या गुणा जगी वाया गेला वाया गेला, याच्या वाया गेला वाया गेला, वाया गेला वाया गेला, याच्या गुणा जगी वाया गेला वाया गेला, याच्या गुणा जगी वाया गेला वाया गेला.
वाया गेला वाया गेला,
म्हणजे काय नरकाचे केवळ. हो तम म्हणजे काय नरकाचे केवळ, तम म्हणजे काय नरकाचे केवळ. शेष कारण माणसाला जेवढा सरळ वाटते ना तेवढा आहे नाही. नाही तर काय असते, कोटचा कडवा कोटपर्यंत जाते ना, कोटचा कडवा. कारण एक हिरा काय असते? एक हिरा कचऱ्यातही पडून असते, एक हिरा जोहरीच्या दुकानात दिसते. ज्याले कडला त्याले कडला, नाही तर मग एक तर आलू वांगे इकनेवाला होता, आता हिऱ्याच्या गोठ्याला तराजूमध्ये नापे, आता त्याला कळत नाही तर काय करेल बिचारा. कारण हिरे का पारखी जोहरी आहे. कुलप झाले बंद किली सापडेना, किल्ल्याच्या पारखी हजारात एक, त्याच्या डोळा दिसे ब्रह्मरूप. सद्गुरुनाथ महाराज की जय. म्हणून रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी. जर इथं ज्याच्या जागी रजतम आहे शरीरात, पण काय म्हणतात ज्याचे जर म्हणलं ते तीनही गुण जर म्हणले असते का ह्याच्यापासून बनला आहे, या तीन गुणापासून शरीर बनलं आहे म्हणतात, ते गोष्ट वेगळी असती. पण ज्याचे म्हणलं, ज्याचे म्हणजे कोणाच्या अंगात आहे, कोणाच्या अंगात, ज्याचे शब्द लागला का नाही, ज्याचे म्हणजे सांगते सत कळवतच आहे का कोणाच्या अंगी रजतम आहे ना कोणाच्या अंगी नाही. रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी, याचे गुण जगी वाया गेला. तम म्हणजे काय? मग रजगुण व्यक्ती ना तमगुण व्यक्ती. पहा अभंगाचा पहिलाच कडवा चालू आहे, कारण कडवा काय म्हणते, छनो छनी हाची करावा विचार. विचार आपल्याला हाच तर करावाचा आहे, विचार हाच करावाचा आहे. आणि दुसरा विचार काय सांगतात ज्ञानेश्वर महाराज, मी तुहा विचार विवेक शोधावा, मी तुहा विचार विवेक शोधावा, गोविंद माधवा याच देही, गोविंद माधवा याच देही. मी तुहा विचार विवेक शोधावा, मी तुहा विचार विवेक शोधावा, गोविंद माधवा याच देही, गोविंद माधवा याच देही.
माणसाना जीवनामध्ये विचार सतत केला पाहिजे. छनोछनी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. तुकाराम महाराज सांगतात विचार कशाचा पाहिजे? तरावया पार भव सिंधू. पण या भवसिंधूमध्ये अनेक विचार आहेत. माणूस या जन्मामध्ये या मृत्यू लोकावर कशासाठी आला, काय केल्या पाहिजे, कसा केला पाहिजे. आज माणसाच्या जीवनामध्ये काही येवो का नको येवो, तीन गोष्टी आल्या पाहिजे. पहिला बोलता आल्या पाहिजे, पहिले बसता आला, दुसरा बसता आल्या पाहिजे आणि तिसरा जेवता आल्या पाहिजे. आजकाल माणसाले बोलताही नाहीये, बसताही नाही आणि जेवताही नाही. नको नको तर खाते, नको नको ते बोलते, नको नको तर जिथं जसा बसवल्या पाहिजे तिथं बसेच नाही. विठ्ठल पहिले तर बाबा, आता आजकाल पहिले तर बायाले बसतं तरी येत होतं, आता बायाले बसताही नाही. बाया बसतात खुर्चीवर, नवरा बसते खाली.
आता जमाना काय.
नवऱ्याना म्हणून बायकोला एक ग्लास पाणी ताण बाई, हा तुम्ही आणून घ्या ना जी म्हणते, एक ग्लास मोठा थकल्यासारखा लागते. अरे रे राम राम राम. बाई घरीच बसली होती तरी थकल्यावानी लागते ना. भाऊ कष्ट करून राब राब करून शेतावरून आला, पण भाऊला थकल्यावानी नाही वाटते, कारण बाई चार घर बसून आली. अरे अगं यादली गेली पाहिली गेली किलोच्या जमाना आला. अदली गेली पाहिली गेली किलोच्या जमाना आला. ग बायको बसे खुर्चीवर नवरा बसे खाल्या. बायको बसे खुर्चीवर नवरा बसे खाल्या.
अदली गेली पाहिली गेली, अदली गेली पाहिली गेली, किलोचा जमाना आला. बायको बसे खुर्चीवर नवरा बसे खाल्या, बायको बसे खुर्चीवर नवरा बसे खाल्या.
ए अदली गेली पाहिली गेली किलोच्या जमाना आला. अदली गेली पाहिली गेली किलोच्या जमाना आला. बायको बसे खुर्चीवर नवरा बसे खाल्या. बायको बसे खुर्चीवर नवरा बसे खाल्या.
माणसाला असाही नाही पाहिजे, माणसाने असाही बसता नाही आला पाहिजे. म्हणून क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. माणसाला या जगामध्ये माणसाने का केलं पाहिजे, कशासाठी आलो, का काय करावा, कसं जगावा, माणसाने याचा विचार केला पाहिजे ना, पुढचा कसं करावा याचा विचार केला पाहिजे. कारण जर आपण फक्त खाणे घेणे ना झोपणे.